प्रमाणात होत आहेत. ते अपघात रोखण्यासाठी मी हा आज माझा स्मार्ट गॉगल बनवलेला आहे. त्यात ना सेन्सर यूज केला आहे मी, बजर, स्विच, बॅटरी. ह्याच्यामुळं ना ड्रायव्हरला अचानक झोप आली ना तर हे माझं सेन्सर जोरजोरात वाजू लागतं, मग जे ड्रायव्हरची झोप आहे ना ती पळून जाते. मग त्यामुळे ॲक्सिडंट, स्वतःचा व त्या समोरच्याचा जीवही धोक्याचा असलेला आहे तो कमी होतो. मी तुम्हाला हा प्रत्यक्ष घालून दाखवते.
बोलवलंच.
छान छान.
माझे नाव जुली राजकुमार गौतम. मी आता दहावीमध्ये शिकते. मी माझं मॉडेलचे नाव आहे चंद्रयान 3. आपण आताच भारताने चंद्रयान 3 14 जुलै 2023ला रिसेंटली लॉन्च केला. तर आपल्या भारताला कळायला पाहिजे की हा आपल्या भारत हा चंद्रावर गेलेला आहे. तर हा वर्क पण करतो.
चंद्रावर जाऊ दे ना यांना.
नंबर काढायचे बरं का?
नंबर काढायचे.
नंबर काढायचे, नंबर काढायचे जरा बघा बरं का.
100% का नाही होणार?
नमस्कार, माझे नाव स्वरूप दीपक चव्हाण. मी आता सहावी मध्ये शिकतो. माझ्या मॉडेलचे नाव विंड टर्बाईन आहे. मला याच्यासाठी साहित्य एक सिंक्रोनस मोटर लागली, एक बल्ब व एक होल्डर, एक प्युरिफायरचा डबा व एक लोखंडी पाईप. याचा उपयोग असा आहे की एखादा गरीब माणूस त्याच्या घरापर्यंत वीज पुरवठा होत नसेल तर त्याच्या घराचं जे छत आहे त्याच्यावर हे लावायचं व हवा आली ना हे फिरतं व वीज निर्मिती.
सुंदर, मस्त घे, मस्त छान केलं.
नमस्कार, माझे नाव आयुष्याने फुलाने. मी आता दहावीमध्ये शिकते. मला मार्गदर्शक शिक्षिका सोपिंद्र मॅडम आहे. मी आज सोलार इक्लिप्स बनवला आहे. म्हणजे जेव्हा पृथ्वी चंद्र फिरत असतो तेव्हा सूर्य, पृथ्वी आणि चंद्र तेव्हा एका रेषेत येतात, तेव्हा पृथ्वी मागे चंद्र झाकला जातो, तेव्हा चंद्र
सोलर इक्लिप्स.